Konkan Property Expo YouTube channel subscribe करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Properties चे अपडेट मिळवा व लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या कुडाळ येथे कॅनन फॅक्टरी, कॅनिंगची फॅक्टरी जी आहे, फूड प्रोसेसिंग युनिट आहे, ते सेलिंगसाठी आलं आहे. तिथे मी तुम्हाला घेऊन आलो आहे. कुडाळ जे मेन सिंधुदुर्गात असलेलं गाव आहे कुडाळ, या कुडाळ MIDCमध्ये असलेला हा प्लॉट आहे. टोटल प्लॉट 31.5 गुंठेचा प्लॉट आहे आणि त्यामध्ये 9500 स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन असलेली फॅक्टरी आहे. या 9500 स्क्वेअर फीटमध्ये प्रोसेसिंग युनिट आहे, स्टोर रूम आहे, नंतर सर्वंट रूम आहे. अशा सगळ्या टोटल कन्स्ट्रक्शन 9500 स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन आहे. साधारण हाईट एका बिल्डिंगची 24 फीटाची हाईट आहे आणि एका बिल्डिंगची साधारण 15 फूट हाईटची बिल्डिंग आहे. खूप चांगलं कन्स्ट्रक्शन केलेलं, मजबूत कन्स्ट्रक्शन आहे. मेन कुडाळ MIDCमध्ये असलेला हा आपला प्लॉट आहे, ही आपली फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमध्ये ज्यांना फूड प्रोसेसिंगमध्ये, कॅनिंगमध्ये इंटरेस्ट आहे किंवा जॅम ज्युसेस बनवतो, कोकम सरबत आहे किंवा जॅम्स आहेत किंवा मँगो पल्प काढण्यामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे आणि ज्यांना ही रेडीमेड फॅक्टरी विकत घ्यायची असेल तर त्यांनी नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, ही फॅक्टरी चेक करा. संपूर्ण यामध्ये सगळे मटेरियल अवेलेबल आहे. संपूर्ण फूड प्रोसेसिंगसाठी लागणाऱ्या सगळ्या मशिनरीज अवेलेबल आहेत, ट्रेस अवेलेबल आहेत. सगळ्या लागणाऱ्या जे काही गोष्टी आपल्या फूड प्रोसेसिंगसाठी लागतात किंवा मँगो कॅनिंगसाठी लागतात किंवा जॅम किंवा ज्युसेस काढण्यासाठी लागतात, तर सगळ्या मशिनरी विथ बॉयलर बिलर सगळं इकडे अवेलेबल आहे. तर या प्लॉटला व्हिजिट करा. हा व्हिडिओ संपूर्ण एंडिंगपर्यंत बघा. तुम्हाला या संपूर्ण यांना Property चे ओव्हरव्ह्यू आणि काय काय मशिनरी अवेलेबल्स आहेत ते सगळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. ज्यांना या कॅनिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की हा प्लॉट घ्या. खूप सुंदर प्लॉट आहे, खूप चांगला लोकेशनमध्ये असलेला प्लॉट आहे, चांगली रनिंगमध्ये असलेली फॅक्टरी आहे ही. या फॅक्टरीला व्हिजिट करा आणि या फॅक्टरी आणि हा प्लॉट विकत घ्या.
तो कुडाळवरनं येणारा रोड आहे, कुडाळ ST स्टँडवरनं ही MIDCमधलं प्लॉट आहे, आपली फॅक्टरी आहे. आणि हा चिपी एअरपोर्टकडे जाणारा रोड आहे. इथनं पुढे चिपी एअरपोर्ट खूप जवळ आहे. ही मेन एंट्री आहे आपला. इथे वॉचमॅन कॅबिन आहे, त्यानंतर इथे ऑफिस आहे समोर, नंतर मग फूड प्रोसेसिंग युनिट आहे, हा पॅकेजिंग युनिट आहे आणि त्याच्या पुढे आपलं स्टोर रूम आणि पॅकेजिंग, पुन्हा पुढे आपण पॅकेजिंग करू शकतो तसे युनिट आहेत दोन. संपूर्ण हा प्लॉटमध्ये संपूर्ण चांगल्या पद्धतीने प्लांटेशन केलेले आहे. मोठमोठी झाडं आहेत, काजू आहेत, नारळ आहेत, चिकू आहेत, इतर वेगवेगळ्या पराठीची झाडं पण आहेत संपूर्ण. आणि हा सगळी फॅक्टरी आपली, ही सगळी मोठी फॅक्टरी जी आपली आहे ही संपूर्ण फॅक्टरी 31,000, 31 म्हणजे 31 गुंठा, 31.5 गुंठ्यामध्ये प्लॉटमध्ये आहे आणि 9500 स्क्वेअर फीटचं संपूर्ण कन्स्ट्रक्शन आहे.
ही आपली त्याची बॅक सेकंड राईट साईड आहे. आपल्या ऑफिसच्या बरोबर बॅक साईडला इथे आपण मॅनेजर रूम ठेवलेला आहे. म्हणजे मॅनेजर किंवा मोठे जे आपले ऑफिसर लेवलचे असेल त्यांना स्टेईंगसाठी किंवा आराम करण्यासाठी ही कन्स्ट्रक्शन करून ठेवलेलं आहे. त्यांचं रूम आहे, रेस्टरूम आहे. इथे त्याच्याबरोबर बॅक साईडला आपण आलो, पूर्ण आपल्या फॅक्टरीच्या बॅक साईडला आलो की इथे आपलं बॉयलर आहे. हा बॉयलर साधारण 400 किलो कॅपॅसिटीचा आहे. इथनं स्टीम क्रिएट होतं आणि स्टीम आतमध्ये जाऊन आपल्या पल्पिंगसाठी, पल्पिंग बॉईल करण्यासाठी आणि प्रोसेसिंगसाठी यूज होते. इथनं हे आपलं ऑफिस आहे, मेन ऑफिस आहे आपलं हे, जिथे आपले ओनर्स आणि मॅनेजर इकडे बसतात. इथनं संपूर्ण ऑफिसमधनं आपण हे युनिट सगळं व्यवस्थित सांभाळतो. चांगलं मेंटेन ठेवलेली फॅक्टरी आहे. चांगला चालू असलेली फॅक्टरी आहे. पूर्ण clean and neat and tidy factory आहे ही. या फॅक्टरीमध्ये आपल्याकडे आता सगळ्या प्रकारचे मशिनरीज अवेलेबल आहेत. जसं हे कूलिंग टँक आहे, नंतर पुढे आपण गेलात तर रेस्टॉरंट आहेत, रेस्टॉरंट्स आहे, नंतर मग आपला स्टीम जॅकेट्स आहेत, कॅस्टल्स आहेत, पॅकेजिंगसाठी परत कॅनिंग हे बनवण्यासाठी पण मशिनरीज आहेत. सर्व प्रकारची मशिनरी अवेलेबल आहे इथे आपल्याकडे. म्हणजे स्टीम जॅकेट कॅस्टल आहे, पल्पर आहेत, रेस्टॉरंट्स आहेत, कूलिंग टँक आहे, एक्झॉस्ट मशीन आहे, सिमर्स आहेत कॅन्सलिंग करण्यासाठी. त्यानंतर प्रेस मशीन्स आहेत, संपूर्ण कोकम पण कॅन करण्यासाठी प्रेस मशीन संपूर्ण आहेत. ओव्हरहेड पुली चेन आहे, एक्झॉस्ट फॅन आहे आणि इतर भरपूर ॲक्सेसरीज आहेत इथे संपूर्ण. जे काय फॅक्टरीसाठी लागणाऱ्या सगळ्या ॲक्सेसरीज अवेलेबल आहेत. ही ओपन रूम आहे, इथे आपण पॅकेजिंग करतो, स्टोअर करतो संपूर्ण इथे. ही रूम आहे त्या बाजूला मोठी, म्हणजे मोठा युनिटच आहे हे पण. हे झाल्यानंतर मग या बाजूला परत एक छोटासा टॉयलेट बाथरूम ठेवलेला आहे इथे. त्यानंतर पुन्हा इथे पॅकेजिंग आणि स्टोर रूमसाठी इथे जागा ठेवलेली आहे. तुम्ही या फॅक्टरीमध्ये बघितलं तर संपूर्ण सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे कॅन्स पण आहेत इथे आता पॅकेजिंग करण्यासाठी, पॅकेजेस बॉक्सेस पण आहेत, सगळे मशिनरीज आहेत. पूर्ण चांगला मेंटेन ठेवलेली फॅक्टरी आहे, चांगला व्यवस्थित मेंटेन ठेवलेली फॅक्टरी आहे, पूर्ण क्लीन फॅक्टरी आहे. मेन म्हणजे तुम्ही आता बघितलं संपूर्ण clean and neat and tidy ठेवलेलं आहे, एकदम हायजेनिक ओनरचं म्हणणं आम्ही हायजेनिक ठेवण्यासाठी एवढा क्लीन, म्हणजे तुम्ही कॅनपासून सगळ्या बघितलं तर व्यवस्थित क्लीन ठेवून मेंटेन ठेवलेली फॅक्टरी आहे सगळी ही. तर या फॅक्टरीसाठी नक्की एकदा व्हिजिट करा, ही फॅक्टरी विकत घ्या. खूप चांगली फॅक्टरी आहे. ज्यांना खरोखर मँगो कॅनिंग किंवा ज्यूसमध्ये किंवा जॅम्स बनवण्यामध्ये इंटरेस्ट असेल, मॅन्युफॅक्चरिंग करण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की त्यांनी या फॅक्टरीला व्हिजिट करा. खूप सुंदर फॅक्टरी आहे. ही त्याची बॅकसाईड आहे. इथनं हे दोन जे दिसतात हे सर्व्हिस सर्वंटला राहण्यासाठी रूम्स बनवलेले आहेत. चांगले रूम्स आहेत, आतमध्ये स्पेशियस जागा आहे संपूर्ण. या फॅक्टरीला नक्की एकदा व्हिजिट करा आणि ही फॅक्टरी विकत घ्या. खूप चांगली फॅक्टरी आहे ही, प्रॉपर मेंटेन ठेवलेली फॅक्टरी आहे. ज्यांना पल्पिंग आणि मँगो पल्पिंग आणि किंवा जॅम्स किंवा ज्यूस बनवण्यामध्ये आणि या बिझनेसमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की त्यांनी या फॅक्टरीला व्हिजिट करा. ही फॅक्टरीची किंमत आम्ही 2 कोटी 25 लाख रुपये असं सांगतो आहे. ही फॅक्टरी विकत घेण्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. माझं नाव आहे Ganesh Khamkar. माझा नंबर आहे 8806668899.
तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझे हे जे मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो रेग्युलर ते तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझं Konkan Property Expo चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. खालचे सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर सर्व Konkan Properties चे अपडेट्स मिळवा व हा व्हिडिओ भरपूर लोकांना शेअर करायला व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.